नमस्कार. वडेपुरी येथील माता रत्नेश्वरी घटस्थापना व नवरात्र महोत्सवाला सुरुवात. माता रत्नेश्वरी देवी हे वडेपुरी येथील नांदेड जिल्ह्यातील महत्त्वाचे असे आराध्य दैवत माता रत्नेश्वरी येथे वास्तव आहे. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले येथे शेकडो भाविक येत असतात. नवरात्र देवीच्या दर्शनाशिवाय पूर्ण होत नाही. पायी दिंडी हे नवरात्र महोत्सवाचे प्रमुख आकर्षक आहे. अनेक भाविक देवीच्या दर्शनासाठी नांदेडहून तसेच आजूबाजूच्या गावातून पदयात्रा करत येतात. मंदिरासमोर कुंडात माता रत्नेश्वरीने त्रिशूळ मारून पाणी काढले म्हणून यास त्रिशूळ कुंड किंवा रत्नेश्वरी कुंड असे म्हणतात. या कुंडातील पाण्याचा रंग हिरवा असा आहे. तसेच कुंडातील पाण्याने आंघोळ केल्यामुळे त्वचेचे अनेक रोग नष्ट झाल्याचे भाविक सांगतात. येणाऱ्या नवरात्री महोत्सवानिमित्त बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. येणाऱ्या लाखो भाविकांच्या सोयीसाठी पूर्ण नियोजन करण्यात आले आहे. माता रत्नेश्वरी ट्रस्टचे अध्यक्ष सचिव यांनी माध्यमांशी बोलत असताना सांगितले. जनतेचा आवाज twenty four seven news Nanded. संपादक प्रदीप मगरे.
माझा परिचय करून देतो अगोदर. मी साहेबराव झांबरे, सचिव, रत्नेश्वरी मंदिर ट्रस्ट, वडेपुरी. आज रत्नेश्वरी देवीचा नवरात्र महोत्सव सुरू झालेला आहे आजपासून ते दोन तारखेपर्यंत, दोन दहा पंचवीस पर्यंत. आज दुपारी रत्नेश्वरी देवीची घटस्थापना झाली आणि तेव्हापासून आमच्या यात्रेला सुरुवात झालेली आहे. आमच्या ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी भक्तांसाठी येणाऱ्या विविध असे उपक्रम राबवत आहोत. त्या ठिकाणी भजन, कीर्तन, प्रवचन, गोंधळ असे कार्यक्रमातून जनजागरण करत असतो. त्याचनंतर आलेल्या भाविक भक्तांना महाप्रसादाची आम्ही इथं व्यवस्था केलेली आहे. तसेच येणाऱ्या भक्तांना काही त्रास होऊ नये याच्यासाठी आम्ही इथं मेडिकलची सुद्धा सोय केलेली आहे. आरोग्य खात्याकडून त्यांचं हे आहे. पुन्हा नवीन उपक्रम म्हणजे रक्तपेढी. नांदेडहून तीन चार रक्तपेढी इथं येतात आणि लोक स्वयंस्फूर्तीनं रक्तदान करत असतात. हे एक उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवत असतो. या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातून पूर्ण लातूर जिल्हा, उस्मानाबाद असे मराठवाड्यातले बहुतांशी जिल्ह्यातले लोक या देवीच्या दर्शनासाठी येतात आणि काही अंश आपल्या आंध्र प्रदेश आणि भोवतालच्या कर्नाटक राज्यातून सुद्धा या ठिकाणी काही भक्त येत असतात.
भक्तांना नऊ दिवसात नवरात्रामध्ये दर्शन घेण्यासाठी भक्तासाठी आपल्या वारीतून काय करू, काय काय सोयी सुविधा?
हा, सांगू ना मी. भक्तांसाठी या ठिकाणी दर्शनाला आल्यानंतर त्यांना एक स्पेशल दर्शन पास आम्ही सुरू केलेले आहे आणि त्याच्यानंतर सर्वसाधारण एक पास आहे. आणि आलेल्या भक्तांना व्यवस्थित दर्शन व्हावं यासाठी आमच्या ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही पोलीस मित्र म्हणून स्वयंसे ते जे आपले सुरक्षा गार्ड असतात त्या सुद्धा आम्ही नेमणूक केलेल्या आहेत. पोलीस प्रशासनाकडून होमगार्ड आणि पोलीस यांची सुद्धा या ठिकाणी नेमणूक केलेली आहे. म्हणून भक्तांना कुठल्याही पद्धतीचा या ठिकाणी त्रास होत नाही आणि आलेल्या भक्तांना महाप्रसाद आम्ही देतच असतो आणि भजन कीर्तन प्रवचनाचा लाभही ते घेत असतात.
आपल्या ट्रस्टच्या माध्यमातून, आपल्या मंडळाच्या माध्यमातून प्रशासनाला काय मागणी करणार?
प्रशासनाला आम्ही मागणी केलेलीच आहे आणि आमची एक मागणी मान्य झाली. आम्हाला आनंद वाटेल की हे आमचं क वर्गीय जे तीर्थक्षेत्र होतं त्याचं दोन वर्षापूर्वीच ब वर्गामध्ये रूपांतर झालं आणि त्या ब वर्गामध्ये रूपांतर झाल्यानंतर महाराष्ट्र शासनाच्या ग्रामीण विकास मंत्रालयाकडून पाच कोटीचा निधी सुद्धा या रिलीज आमच्या ट्रस्टला मिळालेला आहे आणि त्या माध्यमातून हे कामं या ठिकाणी सुरू झालेले आहेत. मोठे भक्त हॉल, भक्त निवास, संरक्षण भिंत असे उपक्रम त्यांनी या कार्यातून शासनाने घेतलेले आहेत.
पुरे रत्नेश्वरी देवस्थानचा विश्वस्त आहे. एकोणीसशे शहाण्णव पासून पहिल्यांदा एकोणीसशे शहाण्णवला ट्रस्टची स्थापना झाली. शहाण्णव पासून दोन हजार चोवीस पंचवीस पर्यंत आम्ही आज काम करत आहोत. इथं देवस्थानच्या एक धर्मशाळा अस्तित्वात होती. धर्मशाळेनंतर मंदिराच्या कमिटीने किंवा देवस्थानच्या आमच्या सगळ्या विश्वस्तांनी मिळून एक विकासाचा पायंडा चालू केला. आज आम्ही देवस्थानच्या ब दर्जामध्ये देवस्थान आलेलं आहे. त्या ब दर्जाच्या देवस्थानच्या माध्यमातून आम्हाला महाराष्ट्र शासनानं माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रभाऊ फडणवीस यांच्या माध्यमातून पाच कोटी पस्तीस लाख रुपयाचा फंड मिळाला आहे. त्या फंडाच्या स्वरूपातून एक सभागृह, दर्शन मंडप, बावीस चोवीस रूम आहेत, संडास बाथरूमची व्यवस्था आहे. या सर्व व्यवस्थेचे कामं चालू आहेत. आणि नांदेडपासून अगदी दहा किलोमीटर अंतरावर असलेलं हे देवस्थान आहे. त्याच्यामुळं नांदेडचा जो शहरातला परिवार आहे, त्या देवीचा भक्त शहरामध्ये भरपूर आहे आणि त्यांनी दर्शनासाठी येतात. आपला ऑफिसचा टाइम सोडून, ऑफिसचं कामं सारून, व्यापारी दर्शन व्यापारी सुद्धा भरपूर आहेत. सराफा असोसिएशन आहे, गाडीपुरातली मंडळी आहे. इथे रेणुका देवीच्या मंदिरापासून पाचव्या माळीला दरवर्षी मागच्या पंधरा वर्षापासून पायी दिंडी चालत येते. काळेश्वर मंदिरापासून सुद्धा पायी दिंडी चालत येते. अशा विविध कार्यक्रम चालू आहेत.
पहाटे काकडा होतो. काकडा झाल्यानंतर हरी हरी ज्ञानेश्वरी पारायण होतं. तदनंतर दुपारी चार वाजता गाथा पारायण होतं. पाच वाजता हरिपाठ होतो. सहा वाजता सा सात आठला कीर्तन चालू होती. कीर्तन संपल्यानंतर भजन चालू होती आणि गोंधळ चालू होतात. असं चोवीस तास देवीचं जागरण चालू असतं. नवरात्र महोत्सव म्हणजे चोवीस तास देवीचं जागरण करणे हा आमचा उद्देश आहे. आणि आमचा उद्देश एवढाच आहे, आता हे साडेपाच कोटी फंड्स रिलीज झाल्यानंतर शासनाला माझी विनंती आहे तुमच्या माध्यमातून, तीनशे एकसष्ट हवेपासून हा हे ठिकाण फक्त चार साडेचार किलोमीटरवर आहे. त्याच्यामुळं तीनशे एकसष्ट हवेपासून हा रस्ता चौपदरीकरण करण्यात यावा, जेणेकरून भक्ताची सोय होईल. हे हिल स्टेशन आहे, उतार भरपूर आहे, जमिनीपासून हे माळरान आहे, माळावर आहे आणि या संपूर्ण माळाचा विकास व्हावा, या देवस्थानचा विकास व्हावा, जेणेकरून नांदेडला पर्यटन करण्यासाठी फ्युचरच्या दृष्टीने इथं रोपवे सुद्धा हो चालतो, रोपवे सुद्धा शासनाने करावा आणि थोडासा आम्हाला एक पन्नास ते शंभर कोटीचा निधी देऊन इथला विकास डेव्हलप करावा, जेणेकरून नांदेड शहराला आणि नांदेडच्या जनतेला जेणेकरून इथं आपला टुरिझम करता येईल. इथं गार्डन करायची व्यवस्था आहे, देवस्थानच्या नावावर आज दहा एकर जमीन आहे, त्या सगळ्या सुविधा आता रत्नेश्वरी विश्वस्त म्हणून आम्ही आमच्या पद्धतीनं दोन स्पेशल, एक स्पेशल दर्शनाची बारी, एक सर्वसामान्याची बारी अशा व्यवस्था केल्या आहेत. आणि भक्तांना मी आवाहन करतो, या सगळ्या सुविधा आपल्या मार्फत जनतेपर्यंत आणि देवस्थानची सेवा करण्याबाबत आम्ही करत आहोत. त्या सेवेचा फायदा घेऊन आम्हाला सहकार्य करावं आणि आपल्या मनातली जी काही भावना आहे ती देवीला व्यक्त करावी. एकदम शंभर टक्के वर्षभरात ती आपली मनोकामना पूर्ण होण्याचं ठिकाण आहे. म्हणून भक्त मंडळाला जास्तीत जास्त दर्शनाला यावं आमची विनंती आहे.
मी शिवाजीराव सटवाजी पाटील दळवे, वडेपुरीचा राहणारा, रत्नेश्वरी विश्वस्त मंडळाचा अध्यक्ष आहे. आज आज बावीस सप्टे सप्टेंबर दोन हजार पंचवीस आज नवरात्राला प्रारंभ झालेला आहे. त्यानिमित्तानं आज घटस्थापना झालेला पहिला दिवस आहे. याच्यानंतर दहा दिवस या ठिकाणी काही कार्यक्रम चालतात. रात्रभर गोंधळ, भजन, कीर्तन हा हे कार्यक्रम असतात. सकाळी सातला आरती होते. दुपारी आमच्या स्वयंसेवकाचं सहित येणाऱ्या भक्ताला सुद्धा आम्ही महाप्रसाद देतो.
या मंदिरावर गेल्या मागील किती वर्षापासून नवरात्राचा महोत्सव?
आणि इतिहास हा या या मंदिराचा लिखित कुठंच नाही, फक्त ऐकीव इतिहास आहे. हे चार हजार चारशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे. त्या ठिकाणचा कुठलाच एका अक्षर सुद्धा लिहिलेला नाही. तर अगोदरपासूनच नवरात्र इथे चालते. फक्त दोन दोन दिवसाची यात्रा भरत होती. आमचं मंडळ स्थापन झालं तेव्हापासून जवळजवळ अठ्ठावीस वर्षापूर्वीपासून या ठिकाणी आमची जत्रा भरवतो. जत्रा भरते, लाखो लोक येतात, दुकानदार सुद्धा येतात. दुकानदाराची आम्ही व्यवस्था करून दिलेली आहे, त्यांना जागा वाटप करून देतो पुन्हा घालून, आणि दहा दिवस ते दुकान चालवतात.
भाविक भक्त जे मंदिरात दर्शनासाठी येत असतात, त्यांच्यासाठी काय तुमच्या ट्रस्टच्या माध्यमातून करतो?
भाविक भक्ताला येण्या आलेल्या दोन पद्धतीने आम्ही दर्शन देतो. एक स्पेशल दर्शन म्हणून प्रत्येकी पन्नास रुपये घेतो आणि एक फ्री दर्शन आहे, त्याचे वेगवेगळे वेगवेगळ्या लाईन आहे. बॅरिकेड लावून कुठलीच काही अडचण येणार नाही या पद्धतीने त्याची लाईन लावून त्याची व्यवस्था केलेली आहे.
भाविक भक्त या मंदिरावर दर्शनासाठी कोणकोणत्या ठिकाणाहून येत असतात नवरात्रामध्ये?
त्याच्या या ठिकाणी आंध्रा, कर्नाटकमधून काही लोक आलेले आहेत. जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रातून सुद्धा लोक या ठिकाणी येतात.
येणाऱ्या भाविकांना काय आवाहन करणार?
येणाऱ्या भाविकांना यावं, दर्शन घ्यावं आणि आपली मनोकामना काय आहे ते या देवीपुढे मागावी.